मार्च आठ, दोन हजार चौदा रोजी मलेशिया एअरलाइन्सचा एक विमान कुआलालंपूरहून उड्डाण घेतला, परंतु बीजिंगच्या गंतव्यस्थळी पोहोचले नाही. आजही जगाला या विमानाने कुठे गेले याबद्दल स्पष्ट उत्तर नाही. The wonder फॅक्ट्सच्या या भागात या सर्व वर्षांनंतर काय उघड झाले आहे ते आपण पाहणार आहोत. सुमारे अकरा वर्षांपूर्वी मार्च आठ, दोन हजार चौदा रोजी मलेशिया एअरलाइन्सचा एम एच तीनशे सत्तर विमान मलेशियाची राजधानी कुआलालंपूरहून चीनची राजधानी बीजिंगकडे उड्डाण करण्याचे नियोजित होते. बोर्डवर दोन पायलट, दहा केबिन क्रू सदस्य आणि दोनशे सत्तावीस प्रवासी होते. त्यापैकी बहुतेक चीनी नागरिक होते. दोन्ही पायलट खूप अनुभवसंपन्न होते, विशेषतः त्रेपन्न वर्षांच्या कॅप्टन झहारिये अहमद शाह, ज्यांना तेहतीस वर्षांचा उड्डाणाचा अनुभव होता. सत्तावीस वर्षांचा सहपायलट फरीक अब्दुल हामिद, ज्याला सात वर्षांचा उड्डाणाचा अनुभव होता, त्याला कनिष्ठ पायलट मानले गेले. विमानाबद्दल सांगायचे झाले तर ते अकरा वर्षांचे बोईंग ट्रिपल सेवन होते. कोणतीही यांत्रिक समस्या नोंदवली गेली नव्हती आणि कोणतेही विद्युत अपयश झाले नव्हते. म्हणजे मुख्य म्हणजे हे फक्त मलेशिया आणि चीनमधील एक नियमित उड्डाण होते. दररोज मलेशिया ते चीन किंवा त्याच्याउलट होणारी नियमित पाच तास व चाळीस मिनिटांची यात्रा. पण या विमानाच्या उड्डाणाचा दिवस सामान्य नव्हता. हे फक्त असामान्य नव्हते, ते काही वेगळे होते. फ्लाईट एम एच तीनशे सत्तर फक्त पाच तास व चाळीस मिनिटे हवेत राहणार होती, पण उड्डाणापूर्वी त्यात गरजेपेक्षा जास्त इंधन भरले गेले. सात तास व एकताळीस मिनिटे हवेत राहण्यासाठी पुरेसे. हे उड्डाणाच्या वेळेत अतिरिक्त दोन तास व पंधरावे मिनिट आहेत. हे संशयास्पद नव्हते, हे सामान्य एअरलाईन प्रथा होती. वाईट हवामान किंवा आपत्कालीन परिस्थितीत विमानाला गरज असल्यास दुसऱ्या ठिकाणी वळण्यासाठी पुरेसा इंधन असेल. फ्लाईट एम एच तीनशे सत्तरने कुआलालंपूरवरून ठरलेल्या वेळेनुसार बारा वाजून बेचाळीस मिनिट ए एम आठ मार्च दोन हजार चौदा रोजी उड्डाण केले. कॅप्टन झहारियेने उड्डाणापूर्वी आणि नंतर क्वालालंपूर एअर ट्रॅफिक कंट्रोलशी थेट संपर्क साधला. रनवे सोडल्याच्या लगेच विमानाने दक्षिण चीन समुद्राकडे मार्ग बदलला. सकाळी एक वाजून नऊ मिनिट वाजता उड्डाणाच्या अचूक वीस मिनिटांनी विमानावरील ट्रान्सपोंडरने विमानाचे जी पी एस स्थान क्वालालंपूर रडार सिस्टीमकडे पाठवले. ते ट्रान्सपोंडरची अंगभूत कार्यक्षमता आहे. हे नियमित अंतरांवर विमानाची स्थिती जवळच्या रडारवर स्वयंचलितपणे अद्यतनित करते. अगदी या टप्प्यापर्यंत सर्व काही सुरळीत चाललेले होते. सकाळी एक वाजून एकोणीस मिनिट वाजता फक्त दहा मिनिटांनी एम एच तीनशे सत्तर मलेशियन हवाई क्षेत्रातून व्हिएतनामी हवाई क्षेत्रात प्रवेश करण्यास सुरुवात केली. तेव्हाच क्वालालंपूर एअर ट्रॅफिक कंट्रोलने कॅप्टन झहारियेशी शेवटच्या वेळेस बोलले. त्या टप्प्यापासून एम एच तीनशे सत्तर कडून व्हिएतनाममधील हो ची मिन्ह सिटी कंट्रोल टॉवरशी संपर्क साधण्याची अपेक्षा होती. कॅप्टन झहारियेने हॉफ मान्य करून उत्तर दिले, शुभरात्री एम एच तीनशे सत्तर. कॅप्टन झहारिये किंवा नियंत्रण टॉवरनेही त्याचे शुभरात्री हे एम एच तीनशे सत्तर विमानातून ऐकले जाणारे शेवटचे शब्द ठरतील हे लक्षात घेतले नाही. त्यानंतर विमान सदतीस मिनिटे उड्डाण करत होते. सामान्यतः एक विमान मुख्य विमानतळ क्षेत्रापासून दुसऱ्या क्षेत्रापर्यंत आपल्या गंतव्यस्थळी पोहोचण्यापर्यंत विमान वाहतूक नियंत्रणाशी संपर्कात राहते आणि यावेळीही तसेच अपेक्षित होते. परंतु आतापर्यंत सामान्य वाटलेले काहीतरी विचित्र वळण घेणार होते. सकाळी एक वाजून एकवीस मिनिट वाजता त्या शेवटच्या संदेशानंतर फक्त तीन मिनिटात एम एच तीनशे सत्तर रडारवरून गायब झाले. हे कुआलालंपूर आणि हो ची मिन्ह सिटीच्या ट्रॅकिंग प्रणालींपासून गायब झाले. कुआलालंपूर टॉवरला काहीही असामान्य दिसले नाही. त्यांना वाटले की एम एच तीनशे सत्तर फक्त व्हिएतनामच्या हवेच्या प्रदेशात प्रवेश केले होते, म्हणून विमान जेव्हा त्यांच्या रडारवरून गायब झाले तेव्हा ते सामान्य दिसत होते. पण जेव्हा हो ची मिन्ह टॉवरला एम एच तीनशे सत्तर त्यांच्या रडारवर दिसले नाही तेव्हा त्यांना काहीतरी चुकीचे आहे असे वाटले. त्यांनी ताबडतोब रेडिओद्वारे कॅप्टनशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला की सर्व काही ठीक आहे का ते पाहण्यासाठी, पण प्रतिसाद आला नाही. पुढील अठरा मिनिटे हो ची मिन्ह टॉवर एम एच तीनशे सत्तरशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करत राहिला, पण तरीही कॅप्टनकडून कोणताही प्रतिसाद आला नाही. म्हणून त्यांनी कुआलालंपूर टॉवरशी संपर्क साधला आणि जे घडत आहे ते नोंदवले. अशा परिस्थितीत प्रोटोकॉलनुसार रेस्क्यू सेंटरला एका तासात सूचित केले पाहिजे, पण कुआलालंपूर टॉवरने एरोनॉटिकल रेस्क्यू कोऑर्डिनेशन सेंटरला कळविण्यापूर्वी चार तास पूर्ण थांबले. तेव्हापर्यंत मौल्यवान वेळ आधीच गमावला होता. सकाळी सहा पंधरा वाजले होते. त्यावेळी एम एच तीनशे सत्तर बीजिंगमध्ये उतरले असावे. विमान वेळेवर बीजिंगमध्ये पोहोचेल अशी आशा अजूनही होती, परंतु तिथूनही कोणतीही चांगली बातमी आली नाही. सकाळी सहा वाजून बत्तीस मिनिट वाजता विमान जिथे गायब झाले होते तिथे त्वरित शोधकार्य सुरू करण्यात आले. सात देशांनी थायलंडच्या गल्फ आणि दक्षिण चीन समुद्राजवळ शोध घेण्यासाठी चौतीस जहाजे आणि अठ्ठावीस विमानांची तैनाती केली, परंतु दुर्दैवाने विमानाचा एकही ठसा सापडला नाही. या टप्प्यावर संपूर्ण जगाला या अपघाताची जाणीव झाली होती. बातम्या वाहिन्या वेबसाइट्स आणि सोशल मीडियाही फक्त एका कथेत एम एच तीनशे सत्तर विमानात लक्ष केंद्रित करत होत्या. अनेक देशांच्या तपास पथकांनीही शोधकार्यामध्ये सहभाग घेतला. कोणालाही पूर्णपणे मान्य करता आले नाही की विमान सर्व रडारवरून अचानक गायब झाले आहे आणि जरी ते समुद्रात कोसळले असले तरी इतक्या मोठ्या विमानाने नक्कीच पृष्ठभागावर काही तुटलेले अवशेष सोडले असते. शोधाचे प्रयत्न पुढील चार दिवस अखंड चालू राहिले, परंतु दुर्दैवाने कोणत्याही दिशेकडूनही कोणतीही सकारात्मक माहिती आली नाही. मग चौथ्या दिवशी एक बातमी समोर आली जी संपूर्ण शोध संघाला धक्कादायक ठरली. मार्च आठ, दोन हजार चौदा रोजी सकाळी एक वाजून एकवीस मिनिट वाजता एम एच तीनशे सत्तर रडारवरून गायब झाल्यावर ते फक्त नागरी ट्रॅकिंगपासून गायब झाले होते. मलेशियाच्या सैन्य रडारने प्रत्यक्षात विमानाचे आणखी एका तासाचे ट्रॅकिंग केले आणि जे काही त्याने नोंदवले ते अपेक्षित नव्हते. नागरी रडारवरून गायब झाल्यानंतर लगेच विमान काही मिनिटे उड्डाण करत राहिले आणि नंतर मलेशियाकडे युटर्न घेतले. सुमारे एकतीस मिनिटांनी ते पेनांग शहराच्या वरून उडाले. नंतर त्याने मलाक्का स्ट्रेटकडे दिशा बदलली. एम एच तीनशे सत्तर शेवटी लष्करी रडारवर दिसले ते इंडियन महासागरावर सकाळी दोन वाजून बावीस मिनिट वाजता. त्यानंतर विमान नागरिक आणि लष्करी रडारवर पूर्णपणे अदृश्य झाले. या विमानाशी संबंधित प्रत्येक व्यक्तीसह संपूर्ण बचाव संघ एका उद्दिष्टावर लक्ष केंद्रित केले होते, घडलेले काय आहे आणि विमान कुठे गेले याचे रहस्य सोडवणे. पण सर्वात मोठा प्रश्न अजूनही उरला, विमान अचानक युटर्न का घेतले बीजिंगच्या पूर्ण विरुद्ध दिशेकडे जाताना? सुरुवातीला थायलंडची उपसागर आणि दक्षिण चीन समुद्र स्कॅन करणाऱ्या शोध संघाने आता आपले लक्ष इंडियन महासागरच्या या भागाकडे वळवले. पण आश्चर्य म्हणजे त्या ठिकाणी विमानाचा एकही ठसे सापडला नाही. काही दिवसांनी दुसरी एक बातमी आली आणि तिने परिस्थिती पूर्णपणे बदलली. विकसित झाले की विमान सकाळी दोन वाजून बावीस मिनिट वाजता लष्करी रडारवरून अदृश्य झाले तरीही ते उपग्रहाशी संपर्क साधत होते. आता तुम्ही हे जाणून घ्या, बोईंग विमानांसाठी हे पूर्णपणे सामान्य आहे. जर विमानाचे मुख्य संवाद प्रणाली अयशस्वी झाले तर ते आपोआप उपग्रहाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करते. या प्रकरणात विमानाने इन्मरसात नावाच्या उपग्रहाशी स्वयंचलितपणे संपर्क साधला, जो पस्तीस हजार किलोमीटर दूर होता, आणि हे दर तासाला एकदा केले. त्या उपग्रहाद्वारे संग्रहित डेटा वापरून तज्ज्ञांनी गुंतागुंतीची गणना करून एम एच तीनशे सत्तरची अंतिम हालचाली उघड केल्या. सैन्य रडारवरून गायब झाल्यानंतर मलेशियन विमानाने पुन्हा मार्ग बदलला असे उघड झाले आणि पुढील पाच तासांसाठी ते हिंद महासागरावर त्या दिशेनेच उड्डाण करत राहिले. सकाळी आठ वाजून एकोणीस मिनिट वाजता विमानाने उपग्रहाशी शेवटच्या वेळेस संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. हे एम एच तीनशे सत्तर कडून मिळालेले अंतिम सिग्नल होते. त्यानंतर विमानाने कोणत्याही उपग्रहाशी संपर्क साधला नाही आणि पुन्हा कोणत्याही रडारवर दिसले नाही. याचा अर्थ असा की शोध पथक विमान शोधण्याचा प्रयत्न करत असताना ते अजूनही उड्डाण करत होते, पण जिथे ते शोधत होते तिथून खूप दूर. तज्ज्ञ आणि तपासकांचा असा विश्वास आहे की विमानाने भारतीय महासागराच्या या वाकलेल्या भागावर पोहोचल्यानंतर उपग्रह संपर्क गमावला, जे ऑस्ट्रेलियाच्या पश्चिमेस सुमारे दोन हजार किलोमीटर दूर आहे. याचा अर्थ कुआलालंपूरहून उड्डाण घेतल्यानंतर विमानाला त्या स्थळी पोहोचायला आठ तास लागले आणि एम एच तीनशे सत्तर कडे इतक्या वेळा उड्डाण करण्यासाठी फक्त पुरेसं इंधन होतं. म्हणून असे मानले जाते की विमान त्या वाकलेल्या प्रदेशात इंधन संपल्यामुळे कोसळले. समुद्राचा हा वाकलेला विभाग प्रचंड आहे, संपूर्ण भारतापेक्षाही मोठा. तेथेच खोल समुद्रातील शोध कार्य सुरू झाले. एम एच तीनशे सत्तर शोधणे आवश्यक होते, कारण विमान किंवा ब्लॅक बॉक्स परत मिळवले नाही तर अपघाताच्या आधी विमानात काय घडले ते आम्हाला कधीच समजणार नव्हते. आणि हा शोध फक्त एक छोटा प्रयत्न नव्हता, हा अनेक वर्षे सुरू राहिला. तरीही विमानाचा कोणताही ठाऊक सापडला नाही. तीन वर्षांनंतर खोल समुद्रातील शोध अधिकृतपणे संपवला गेला, एकशे साठ दशलक्ष डॉलर्सपेक्षा जास्त खर्च केल्यानंतर. ऑपरेशन दरम्यान कोणतेही अवशेष सापडले नाहीत. पण दोन हजार पंधरामध्ये एम एच तीनशे सत्तर एका वर्षानंतर गायब झाल्यानंतर एक मोठा पुढाकार मिळाला. विमानाच्या उजव्या पंखाचा फ्लेप्रोन रियुनियन बेटाच्या किनाऱ्यावर आले. हा विशेष भाग लँडिंगच्या वेळी वापरला जातो. संधिकारांनी याचे विश्लेषण केल्यावर एक भयानक सत्य समोर आले. तज्ज्ञांनी ठरवले की फ्लेप्रोन अपघाताच्या वेळी वापरले गेले नव्हते. याचा अर्थ विमान कदाचित थेट समुद्रात धडकले असेल. पुढील काही वर्षांत विमानाचे आणखी तुकडे आफ्रिकेच्या किनाऱ्यावर सापडले, पण आजपर्यंत विमानाचा स्वतःचा किंवा प्रवाशांचा कोणताही ठसा नाही. कोणीही खरोखर जाणत नाही की Malaysia airlines flight M H तीनशे सत्तर हरवण्याआधी काय झाले. काही संशोधकांना वाटते की विमानाचे अपहरण झाले होते. इतरांना वाटते की तांत्रिक अपयशामुळे विमान बाह्य जगाशी संपर्क गमावले आणि ऑक्सिजनच्या कमतरतेमुळे विमानातील अनेक लोकांची जागरूकता हरवली असावी.